नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज आई आणि मी तुमच्यासाठी परत एकदा एक नवीन रेसिपी घेऊन इलो आणि आजच्या रेसिपीचं नाव हा तवसोळे. तर तवसोळे कसे केले जातात ते तुमका पुढे समजात. तवसोळे म्हणजे तवशापासून बनवलं जाणारा पदार्थ, तवसा म्हणजे काकडी. तर आता आम्ही काकडी शोधू केलो, तर काकडी आईन घातल्यानंच बरेचसे वेल, तर बघूया त्याच्यावरती काकडी आपल्याला मिळतं काय आणि त्यानंतर आपल्या तवसोळे म्हणजे काय हे पदार्थ बघूक मिळतलो. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. आईन या साईडला तवशाचे वेल लावल्यानत आणि ही बघा फुला, चमेलीची फुला, मस्त कलर असता ह्यो बघा. तर आई पुढे गेली हा, बघूया तवशी आहेत काय. हय्याक बारके आहे बघ.
दोन आहेत, दोन दोन आहेत ते.
हा अरे मिळाला या बघा तवसा गावला आपल्याक, मस्त.
हे बघ, ही पण ही बाई बारकी बारकी आहेत दोन मोठी होऊन ती.
होय, माझी नजर ह्याच्यावर आहे.
ही बघ ही बाई हे बाई हे बाई हे बाई हे या.
<laughs> हा दोनच बारकी बारकी असत
आता पाऊस गेलो ना, आता पीठ पीठ हे बाई हे कोळा ही बघ लहान लहान तीन होते.
काय. हा या बघा याक तीन तवशी आहेत आणि इकडे आहेत काय बघूया.
बारकी बारकी
या बघ या या का बारकी तवशी खाऊकच मजा येता असं.
बाबा काही का ती बी काही का काढली काढते असं नाही.
आता ह्या आपल्याक तवसळे करूक गावतला ना, खरा म्हणजे ही बारकी तवशी खाऊकच मजा येता
हम्म, आता बघा मोठी चार दिवसात वाढते आता.
है ना. चला आता पुढे जाऊया आणि तवसोळे कसे बनवतात ता बघूया. आई गेली या पुढे, आपण ना ही कोवळी काकडी काढूया. कोवळी काकडी खाण्यात जी मजा आहे ना ती मोठ्या काकडीत नाही. आई सांगा नको आमच्या. तर किचनमध्ये इलो बाकीची तयारी करूसाठी आणि आईने इकडे तांदूळ घेतल्यानत.
हम्म.
हे खयचे तांदूळ आहेत?
हे घरचे तांदूळ आहेत आपल्या भाताचे, वाडा कोलम.
नाव काय हा? वाडा कोलम, घरचे तांदूळ.
हम्म.
आता हे काय करूचे आहेत?
ते आता भिजत घालायचे पाण्यात.
भिजत
हम्म.
ओके, सकाळी ghavne करूचे.
सकाळी सकाळी ते मिक्सरात लावून ghavne करू घे. ghavne म्हणजे तवसोळे.
Tavsole. तवशाचं काम कधी आ?
सकाळी सकाळी हे लावून झाल्यावर आता हे बघ भिजत घालते.
नंतर. आता हे भिजत घालूचे आहेत ना, तर हे आता भिजत घालूचे आहेत सकाळपर्यंत.
हो, सकाळी लावायचे उठल्यावर.
ओके, म्हणजे भिजत घालून सुकत घालूचे आहेत की फक्त भिजत घालून ठेवूचे आहेत?
नाही सुकत नाही, सुकत नाही आता सुकत नाही घालायचे ते भिजत झाल्या.
म्हणजे पाणी टाकूनच ठेवायचा.
हो, पाण्यात फुगत ठेवायचे आणि सकाळी मग ते लावायचे.
अच्छा,
लावून झाल्यावर नंतर तवसा किसून आतमध्ये टाकू काय त्या पिठात
हां हां
रस रसाबरोबर खातात, रसा एक नंबर लागतात.
ओके,
रस
म्हणजे आपल्या खोबऱ्याचा रस.
रसा जिरा बिरा घालून छान लागतात रसाच.
हां, अच्छा. हे तांदूळ धुवून मस्तपैकी
चांगलेच होते तांदूळ एकदम पांढरे शुभ्र.
हम्म वाडा कोलम.
गाव वाडा कोलम.
तर तांदूळ स्वच्छ धुवून झाले आहेत आणि आता याच्यात पाणी टाकून रात्रभर असेच ठेवचे आहेत ना, आणि सकाळी मिक्सराक लावचे आहेत.
ते आता असेच रात्रभर. हे बघ,
तर बाकीची प्रोसेस आपण सकाळी बघतलो.
ते उठल्यावर हे बघ.
ओके, चला सकाळ झाली आहे आणि आता हे तांदूळ मिक्सराक लावचे आहेत.
आता मिक्सरात लावून घ्यावे
रात्रभर असेच भिजत ठेवलेले होते. आधी लोक दळायची ना, जात्यावरती दळायची.
जात्यावर
हे तांदूळ भिजत घालून सुकवायची आणि नंतर दळायची.
जात्यावर.
झाला बारीक, वा दुधासारख्या झाला. मस्तपैकी मिक्सरला लावून घेतले. अजून थोडेसे तांदूळ असत ते पण एकदा होतले ना.
एकदा होतं,
तर या बॅटरमध्ये पाणी घालायचं कारण तो खूप जाड होता. चला आता आपल्या तवसा कापूचा. वा, एवढाच घ्यायचा.
जास्त नाही, हे तेवढं घ्या.
त्याचं देठ कापून टाकायचो आणि मधलो भाग घ्यायचो. मस्तपैकी तवसा कापून झाला. आणि आता काय,
त्याच्यात बी काढून घ्यायची,
त्याचे बिये आता काढून टाकायचे.
वाहत राहते.
बिये नाही घ्यायचे, बिये काढून टाकायचे. तर सगळे बिये आपण काढून टाकलो आणि एवढा तवसा घेतलो या बघा.
हे आता किसून घेते बारीक या ह्याच्यावर.
तर आता किसणी घेऊन किसून घ्यायचा, व्यवस्थित किसून ना त्याचं पाणी काढून घ्यायचा. या बघा असा दोन झाली किसून, या किसता आणि या करवला फक्त. तर मित्रांनो तवसा किसून एवढो रस आपल्याक गावलो आहे बघा. तर ह्यो आता आपल्याक
पिता मिक्स करायचं.
मगाच्या पिठात मिक्स करूचो. तर तवसोळे करूसाठी काय काय साहित्य लागतात आता आपण बघूया.
तांदळाचं पीठ मिक्सराक लावलेला, हा हे तवसा किसलेला,
तांदळाचा पीठ, तवसा म्हणजे काकडीचो रस,
आणि हळद, मीठ मीठ बस तेवढाच, आणि पाणी मिक्स करून हे आता प्रथम ह्याच्यात आधी टाकून घेते.
हळद आणि मीठ एवढाच, आणि पाणी. हा,
हे बघ,
सगळ्यात आधी तवशाचो रस या पिठात टाकले ना, मस्तपैकी फ्लेवर येतो ना.
तर जरासा
जराशी हळद, यांना मस्तपैकी पिवळो रंग येतलो, आणि मीठ चवीनुसार. याचं प्रमाण आपल्याला समजा कोया,
बस.
आम्ही अंदाजेच घेतलो, आईक अंदाजा. मस्तपैकी सगळा मिक्स करून घ्यायचा.
जरासं पाणी घालते,
हम्म, किती पातळ करायचं ना त्याचा अंदाज असता, जास्त पण पातळ केलास तर वाट लागत.
अंदाजाने पाणी अंदाजाने घालायचं. एवढा पातळ करायचा आहे.
एवढा पातळ, वर उकलून दाखव,
हे बघ,
एवढा पातळ करायचा या बघा, तर व्यवस्थित ghavne येते.
काय म्हणतात माहिती आहे, तवसा घातलेले तवसोळे.
तवसा घालतो म्हणून तवसोळे, बाकी सेम घावण्यासारखीच प्रोसेस आहे, फक्त त्याच्यात तवसा टाकतो.
हळद आणि मीठ आणि तवसा बस.
हां, त्याची चव पण वेगळी लागते या.
मीठ आम्ही घावण्याचं आम्ही घालतो मीठ, हळद फक्त घालू.
हम्म, चला आता पुढची प्रोसेस करू जाऊया चुलीवर.
आता बिडा ठेवूया.
मस्तपैकी आग पेटली आहे आणि आईन आता चुलीवरती भिडा ठेवल्या ना, या भिड्यावरतीच ghavne आणि पोळी होतात म्हणजे आंबोळे. आग बघा मस्तपैकी पेटली आहे. भिडा मस्तपैकी तापला. आणि इकडे काय घेतला,
आता तेल आणि कांदो लावायचे बिड्याक
कांदो घेतला ना तेल लावसाठी.
लावणार बघा.
कांद्यान अशा प्रकारे तेल लावता.
कांद्यान बिडा थंड राहतं.
हा काय, वा, भिडा तापला की नाही तर बघल्यान. आणि आता पहिलो तवसोळो आपलो टाकता. वा, याच्यावरती आता झाकण मारतली. या बघा, दोन मिनिटं झाली आहेत आणि मस्तपैकी आता तवसोळो तयार झालो. हम्म,
चिकटा समान लागाने आग चार बाजू.
आग मोठी लागते, चला, पहिलो तवसोळो आपलो तयार झालो. परत आता तेल लावून घेतली आणि दुसरं टाकतली. कलर बघा, पिवळो पिवळो. वा, चला दुसरो तवसोळो पण आपलो तयार झालो. हे नरम असतात काय घावण्यांपेक्षा?
लय लय नरम असतं, ओला तवसा असतो ना तो,
नरम ते. हा, दोन झाले तयार, एक दोन.
नरम होतात पावसामुळे. ताट पान नसतं त्यांचं,
हा, नरम आहेत तेच म्हटलं.
त्यामुळे ते लपलपतात कसे वाकडे होतात.
परत एकदा तेल लावून सज्जा. आणि किती हा बघा पीठ,
तवसाच नाही दोनच करतो.
बरोच वेळ लागता हे करू.
पाणी एवढं तुका पाहिजे ना,
हम्म, चला पुढचं तवसोळो. वा,
ताट कमी झालं.
हम्म, चला हे कशा बरोबर खाऊचे असतात?
रसा बरोबर खातात, चाय मला खातात,
नारळाच्या रसाबरोबर, नाहीतर चाय बरोबर.
चाय बरोबर पण खातात.
कलर बघा मस्तच. पुढचं तवसोळो मस्तच झालो तो बघा. वा, काय कलर हा,
पिवळा पिवळा
मस्तच. कांदो आणि ह्या पण घेतात ना गे, अ केळ्याचा केळ्याचो दांडारो, केळीचं पान असताना त्याच्या पुढचो तुकडो घेतात.
केळीचं घेतात, पण त्याच्यात पाणी पाणी येतं त्याच्यात,
चला, अशा प्रकारे ना तवसोळ्यांची घडी करून बाजूक ठेवचे लागतात, नाहीतर ते चिकटतात.
दुसरं
घावण्यांपेक्षा थोडेसे चिकट असतात तवसा टाकल्यामुळे.
वा, तर इकडे आईंना खोबरा किसूक घेतल्या ना, काय बनवता? खोबऱ्याचो रस, ज्याच्यासोबत आपल्या तवसोळे खावचे. मल्टीटास्किंग. इकडे ghavne टाकता म्हणजे तवसोळे टाकता आणि इकडे खोबरा किसता. त्याच्यात काय काय लागतं आपल्या?
जिरा, गूळ आणि वेलची वेलची
जिरा, गूळ, वेलची आणि त्याचा रस काढायचा ना.
जराशी हळद.
ओके, तर आता बघूया कसा बनवतात ता. आधी तवसोळे सगळे पूर्ण करूया. आता गूळ किसून घेते. त्याचं प्रमाण काय आहे?
आपला हव्या तेवढा करून घ्यायचं.
आपल्या हव्या तेवढा गोड घ्यायचा गूळ. आम्ही अंदाजेच बनवतो. तर रस बनवूसाठी ना आईन खोबरा टाकल्या ना मिक्सरमध्ये, गूळ पण टाकतली या आणि जिरा, गूळ पण टाकायचा याच्यातच.
जिरा. मग नंतर खोबरा बारीक झाला का
खोबरा आधी बारीक करायचा, नंतर गूळ टाकायचा. तर ह्या मिश्रण आधी लावून घ्यायचा आणि थोडा बारीक झाल्यानंतर गूळ टाकायचा. चला, बारीक झाला. हा,
हळद टाकते.
आता याच्यात थोडीशी हळद, वेलची पूड आणि काय आणि गूळ.
गूळ
चला, गूळ
जास्त उचलायचं असतं.
आपल्या हव्या तेवढाच घ्यायचा. आणि ह्या वेलची पूड,
वेलची पूड करून ठेवलेली
वा वास मस्त येतात. तर ह्या सगळं आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पिळून घ्यायचं ना, गाळून घ्यायचं.
गाळून घ्या. बस
बस, बघूया. वा, एका पण मस्त पिवळं कलर इलो.
झालं.
तर मित्रांनो, आपले तवसोळे बनून झाले आहेत, हे बघा मस्तपैकी. तर आता हे रसाबरोबर खाऊचे आहेत.
तरच करूया.
रस करूया चला. तर मित्रांनो, आपण आता रस तयार करतो. मस्तपैकी गाळून घ्यायचो.
वा, गरज नाही, एकदम पातळच झाला तसा. हे बघा,
बारीकच झाला असंच खायचं असतं रे तसं गाळूची गरज.
अरे हा, जास्त पातळ झालं त्यामुळे गाळूची काही गरज नाही. खोबरा जर जाड राहिला ना तर गाळून घ्यायचा, नाहीतर असंच मस्त लागतं.
चला झालं आपलं काम.
वा, चला आता खाऊया आणि बघूया कसे झाले आहेत ते. चला मित्रांनो, तवसोळे आणि रस खाऊ घ्यावा. खाऊन बघते कसे झाले आहेत ते. रसाबरोबर एक नंबर लागतात, एक नंबर झाले आहेत. जर तुम्ही असे घरात बनवून खालास ना तर नक्की कमेंट्समध्ये सांगा, एक नंबर लागतात. तर आजच्या व्हिडिओत एवढाच. आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.